प्रमाणामध्ये निधी शासनाकडून खेचून आणलेला आहे, जिल्हा नियोजन समितीकडून खेचून आणलेला आहे. त्याच्या माध्यमातून शहरामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. एक वर्ष दीड वर्षापूर्वी आपण आमदार झालो, आपल्या माध्यमातून जेवढा काही आपल्याला वाटा देता येईल, आपलं गाव म्हणून त्या ठिकाणी आपण कधीही कचराई केली नाही, कधीही थांबलो नाही. जे त्यांनी काम सांगितलं ते त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं आजपर्यंत त्यांच्यासोबत कोणी असेल नसेल, पण आता इथून पुढे तर मी आहेच, एक वर्ष झालं त्यांच्यासोबत आणि इथून पुढे राहणार. आणि त्यांनाही सांगितलं की तुम्ही शहरातच राहा, विनाकारण आता मुंबई पुणे यायची काही आवश्यकता नाही. मी दर मंगळवार बुधवार मुंबईला असतो सर. तिथं 2 पी आहेत, परभणीला 1 पी आहे. विनाकारण जाण्या येण्यात तुमचा वेळ व्यर्थ घालण्यापेक्षा जे काही काम असेल तर परभणीच्या पीएला तुम्ही हक्कानं सांगा, मुंबईच्या पीए 2-2 पीए आपले 4-4 पीए आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत आपल्या मतदारसंघातल्या विकास कामं करण्यासाठी, आपल्या भागातले लोक आल्याच्या नंतर तिथे त्यांची व्यवस्था होण्यासाठी, त्यांचे तिथले स्थानिकचे कामं होण्यासाठी, याच्यासाठी आपण जे लोक ठेवलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांच्याकडनं तुम्ही सर्व काम करून घ्या. म्हणून ते सुद्धा सहसा त्या ठिकाणी येत नाहीत. जे काही काम असेल तर त्या ठिकाणी मुंबईला आपल्या ऑफिसला पाठवतात आणि तिथून ही सर्व कामं होत राहतात. म्हणजे अशा पद्धतीची परिस्थिती आज आहे. आता समोरच्याकडे काय परिस्थिती आहे? समोरचे जे पॅनल परिवर्तन परिवर्तन म्हणतायत, काय बेस काय त्यांच्याकडे? असा कोणता चेहरा आहे की त्या चेहऱ्याकडे बघून त्यांनी मतं मागावे आणि सोनपेठला जनतेनं त्यांना मतं करावे? काहीतरी एखादा लागेल ना, कोणतरी चेहरा लागेल ना. की जसं आता आमच्या आता ज्यांना सांगितलं ते फार तात्पळत होते बोलताना, थरथर कापत होते, परंतु एक नवीन होते, पहिल्यांदा ते त्या ठिकाणी बोलत होते आणि खऱ्या अर्थानं मन मोकळं मनातून ते बोलले. मला सुद्धा फार आवडलं त्यांचं बोलणं. म्हणजे ही परिस्थिती जर एखाद्या साधारण व्यक्तीच्या मनामध्ये येत असेल,
माईक द्या ना दुसरा माईक.
ते चालेल, हा चालेल. अशा जर एखाद्या साधारण व्यक्तीच्या मनामध्ये अशा पद्धतीचे विचार येत असेल तर हे विचार प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी सुद्धा आपल्या सर्व कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी आहे. पण विनंती करतो की कुठलाही बेस नसलेला, कसलाही कुठला चेहरा समोर नसलेला त्या ठिकाणी तो पॅनल आहे. आता त्यांना कोणाला भीक घालण्यापेक्षा आपल्या सोनपेठच्या भवितव्यासाठी आणि सोनपेठच्या होणाऱ्या विकासासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी एकत्रित येऊन आपली बाजू प्रत्येक मतदारापर्यंत त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे. आणि निश्चित स्वरूपामध्ये जे बळीभाऊन त्यांच्या पोटतिडकीनं जे वक्तव्य केलं बोलताना, श्रीकांत विटेकरांनी जे वक्तव्य केलं, त्याच वेळेस तुमच्या सर्वांच्या एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की समोरच्याच्या जे काही उमेदवार आहेत त्यांच्या पायाखालची वाळू अक्षरशः हादरून गेलेले आहेत, सरकून गेलेले आहेत, कारण त्यांच्याकडे काही प्रचाराला मुद्देच नाही आहेत. फक्त विरोध करायचा म्हणून मैदानात आलेले आहेत. विकासाचा कोणीतरी बोलतं का की आम्ही सोनपेठसाठी हे करू, आम्ही सोनपेठसाठी ते करू, आम्ही सोनपेठच्या उज्ज्वल भविष्यासाठी अशा अशा पद्धतीचा विकास करू? कोणी बोलतंय का त्यांच्याकडनं? केवळ राठोड टीका, राठोड परिवार टीका. एका महाशयानं तर आमदाराच्या दादागिरीवरच बोलले. आता मी तर विचार करायलो आणि सोनपेठला मला यायला वेळ नाही, दादागिरी करायचा विषय कुठे येतो? म्हणजे अशा पद्धतीचं काहीतरी वेश पेरण्याचं, गैरसमज करून देण्याचं, गैरप्रचार करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे. आणि जरी कोणी असेल अंधारातून आहे, उजेडात कोणी नाहीये. आणि अंधारातून तर माझ्या विरोधात सगळेच आहेत, मानवतला पण आहेत, पाथरीला पण आहेत, सोनपेठला पण आहेत. आणि एकमेव आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकमेव या जिल्ह्यामध्ये स्वतंत्ररित्या पूर्ण ताकदीनं या ठिकाणी 5 नगर परिषदेमध्ये आपण त्या ठिकाणी लढवतो. पण आपल्या विरोधामध्ये सगळीकडे एकत्र आहेत, सर्व ठिकाणी. मानवतला शिवसेना आणि भाजपची युती आहे, त्यांना पूर्ण काँग्रेस आणि सर्व मंडळी त्या ठिकाणी मदत करत आहे आपल्या विरोधामध्ये. जिंतूरला तीच परिस्थिती आहे, आज सोनपेठला तशाच पद्धतीची परिस्थिती आहे, आज पाथरीलाही तशाच पद्धतीची परिस्थिती आहे. म्हणजे ह्याच्यावर तुम्ही सर्वांनी विचार केला की आपण ज्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये काम करतोय, आपण ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये काम करतोय, आपल्याला थांबवायला कशा कशा पद्धतीच्या ताकदी एकत्र यायला आहेत, कशा कशा पद्धतीने ताकदी एकत्रित येऊन आपल्याला रोखण्याचा प्रयत्न करायला आहेत. आता हे सर्व सोनपेठकरांनी त्या ठिकाणी विचार केला पाहिजे आणि तसा विचार करायला तुम्ही प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी भाग पाडा, ही सुद्धा विनंती तुम्हाला सर्वांना आजच्या निमित्तानं करतोय. कारण आपली ताकद वाढत आहे म्हणून सर्व एकत्रित येऊन आपल्या विरोधात लढत आहे. ही सुद्धा परिस्थिती तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पाहिली पाहिजे, तुम्ही सर्वांनी ओळखून घेतलं पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत आणि प्रत्येक सोनपेठच्या नागरिकापर्यंत त्या ठिकाणी ह्या गोष्टी तुम्ही सर्वांनी करून दिल्या पाहिजे, जाणीव करून दिली पाहिजे. आज या शहरामध्ये 18 पगड समाज राहतो, शहरामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात. मला सांगा, असा तरी एखादा वर्ग आहे का की राठोड साहेब जसं नगर परिषदेमध्ये या ठिकाणी सत्तेवर आले, एखादा वर्ग, एखादा समाज विकासापासून त्या ठिकाणी दुरावलेला आहे किंवा एखाद्या समाजाचा विकास त्या ठिकाणी झालेला आहे? कुठलाही एखादा सांगा. आज अनेक विषय त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मार्गी लावला. आज त्यांनी मला मागच्या वर्ष दीड वर्षामध्ये अनेकदा त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्या समाजाला सोबत घेऊन काम करण्यासाठी त्यांनी मला सांगितलं आणि त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने निधी देण्याचं मला विनंती केली. आणि त्याच पद्धतीनं जसं जसं आपल्याला मिळेल तसं वेगवेगळ्या जाती धर्माला आपण सोबत घेऊन त्या ठिकाणी काम करत आलो. आज इथल्या अनेक प्रस्थापितांचा विषय या ठिकाणी साहेबांनी काढला. माझी तर इच्छा होती मागच्या 2011-12ला तशा पद्धतीचा निर्णय तुम्ही घ्यायला पाहिजे होता. इनामदार जे काही वसाहतीमध्ये जे 35 गुंठे, 35-40 गुंठेची जागा आहे ज्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे, त्याची बोगस रजिस्ट्री करून घेतलेली आहे, तिथं काही प्रस्थापित लोक स्वतःच्या आर्थिक मलिदा लाटण्याचा प्रयत्न करत आहेत, स्वतःचा उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करत आहेत. ह्या गोष्टी सुद्धा का तुम्ही मुस्लिम लोक विसरता हे सुद्धा मला त्या ठिकाणी मला म्हणजे नवल करावं असं वाटतं.
मी आज राठोड साहेब तुमच्या माघारी एक आवाहन करतो. आता आपण ज्या ठिकाणी बोलत नाही ते रेकॉर्ड त्या ठिकाणी होणारच आहे. आपण एक गोष्ट या ठिकाणी करू, जर त्यांनी मोठेपणानं ती जागा जर सोडली तर आपण माधवराव काकडेला त्यांना त्यांच्या मुलाला पाठिंबा द्यायला. त्यांनी ती जागा मुस्लिम बांधवांसाठी सोडायची मस्जिदसाठी, जी त्यांनी मागच्या 25 वर्षापासून अतिक्रमण करून घेतलेली आहे. त्यांच्या मुलाला आपण त्या ठिकाणी आपल्या सोबत त्यांना निवडून देण्यासाठी आपण प्रचार करू. जर त्यांना तशा पद्धतीचं धाडस नसेल तर सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन राष्ट्रवादीच्या पाठीशी त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी राहिले पाहिजे. अशा पद्धतीचं आवाहन आजच्या निमित्तानं मी करतो. दोन्ही बाजू आपण त्या ठिकाणी अपेक्षा मग करायचं असेल, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन तुम्ही काम करत असाल, ह्या गोष्टीचा सुद्धा विचार तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी करावा लागेल. राहिला अवकाफचा विषय, खातच आपल्याकडे, मंत्री राष्ट्रवादीचा आहे, अल्पसंख्याक मंत्री बाबा आपला आहे माणिकराव कोकाटे साहेब, आणि त्याला जोडलेलं अवकाफ खातं. तुम्ही त्याची चिंता करू नका. 3 तारखेला निकाल तर आपला प्रचंड लागणारच आहे, पण 4 तारखेला पहिलं काम तुम्हाला करावं लागेल, पत्र व्यवहार तुम्हाला त्या ठिकाणी करावा लागणार. मुंबईचं काम, अवकाफचं काम त्या ठिकाणी मी स्वतः करतो. आणि जे जे काही बोगस त्या ठिकाणी उभा असलेलं शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, ज्याच्यामधनं काय मलिदा खाण्याचा, स्वतःचा उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत, त्याच्यावर खरं बुलडोजर आपण त्या ठिकाणी चालवायचं काम आपण करायचं करायचं तर प्रामाणिकपणानं आपण त्या ठिकाणी करायचं. विनाकारण कधी काही प्रकारचा गैरप्रकार आपल्या माध्यमातून करायचा नाही. आता त्यांनी तर करून दाखवले, सगळे शहर पाहते, अनेक लोक या ठिकाणी निघून गेली, अनेक लोक आज या ठिकाणी हयात आहेत, आता अनेक तरुण पुढे त्या ठिकाणी येत आहेत. मला सांगा, मागच्या 25 वर्षामध्ये मी सुद्धा या शहरात राहतो, कधी कुठं आमच्या माध्यमातून अतिक्रमण झालेले काय, कधी कोणाचा प्लॉट हे ते हडप करण्याचा आम्ही प्रयत्न केला, असं कधी आठवलं का तुम्हाला? राठोड साहेब, शहरामध्ये एक हाती सत्ता आहे, काही करू शकले असते शहरात. कधी कोणाला अशा पद्धतीची दमदाटी, कशी अशा पद्धतीचं काही कोणाचा प्लॉट हडप करण्याची, कोणाची जागा हडप करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे का? कोणाच्या कानावर तर आलेला आहे का? मग अशा पद्धतीनं काम करत असतात, अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी प्रामाणिक काम करत असो आणि त्याच्यात पुन्हा विरोधात आपल्या अशा पद्धतीनं जर चर्चा करत असतील आणि त्याला काही लोक खतपाणी घालण्याचा प्रयत्न करत असतील, तर सुजाण नागरिक म्हणून तुम्ही सर्वांनी ह्या सर्व गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि अशा लोकांना त्याच वेळेस तिथं जागेवर बसवलं पाहिजे. त्यांना कसल्याही प्रकारची ताकद मिळू नये ही सुद्धा जिम्मेदारी त्या ठिकाणी तुमच्या सर्वांची आहे. पण ही सुद्धा विनंती आजच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना करतोय. कालचा जो का प्रकार झाला निश्चित निंदनीय प्रकार आहे. लगेच तिथं जे काही घटना घडली, बळीभाऊंना सांगितलं, वकील साहेबांना सांगितलं, सांगितल्याच्या नंतर त्यांनी जे काही श्रेयवाद घेण्याचा प्रयत्न केला, आपल्याला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न केला, आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, घोषणा देत त्या ठिकाणी बाहेर फिरले. खऱ्या अर्थानं जी काही घडामोडीमध्ये झाल्या ते सगळं सीसीटीव्ही मध्ये आहे ना. सीसीटीव्ही मध्ये सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत ना. कोणाचा अर्ज अगोदर गेलेला आहे, कोणाचा अर्ज नंतर गेलेला आहे. आणि ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये ठरलेलं आहे की जे फर्स्ट प्रायोरिटी ज्याला आहे, फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिस ज्याला म्हणतात, जे पहिलं प्राधान्याने येईल त्यालाच त्या ठिकाणी तशा पद्धतीची वागणूक मिळेल किंवा त्याला तशा पद्धतीची परवानगी मिळेल. पण 9:45 जर बळीभाऊन अर्ज दिला असेल आणि 9:51 जर त्या ठिकाणी विरोधक येऊन अर्ज देतील आणि दमदाटी करून त्या ठिकाणी त्यांना परवानगी द्या अशा पद्धतीची भूमिका घेत असेल आणि उलट आपल्याला त्या ठिकाणी बदनामकारक करण्याचा प्रयत्न करत असेल, आपलीच बदनामी करत असेल, ह्या गोष्टीचा सुद्धा तुम्ही सर्वांनी विचार केला पाहिजे. माझा मोबाईल आहे, माझा नंबर सगळ्यांना माहिती आहे. मी सकाळीच बरेच पत्रकारांनी त्या ठिकाणी मला विचारलं, मी म्हणलं माझा मोबाईल तुमच्या हातात देतो मी. जशी निवडणूक लागली, जशी नगर परिषदेची निवडणूक लागली, तसं निर्वाचन अधिकाऱ्याला एखादा जरी फोन जर मी केला असेल तर मी म्हणील ते सजा किंवा म्हणील ते गुन्हेगारी द्यायला मी तयार आहे. आता फोन घेऊन जा म्हणलं तुम्ही आणि तपासून घ्या. कशासाठी आपण दमदाटी करायची? कारण आपण काम करतो, आपल्या कामावरच एवढं वजन आहे अधिकाऱ्यांवर की आपल्याला त्या ठिकाणी वजन वापरायचीच आवश्यकता नाहीये. मला ज्यावेळेस ही घटना घडली आणि मला कळाली त्यावेळेस मात्र मी त्यांना फोन केला आणि मी फोन करून एवढंच सांगितलं की लोकशाहीमध्ये तुम्हाला निवडणूक आयोगानं ज्या काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, जे काही तुमच्या नॉर्म्स प्रमाणे तुम्हाला जे काही करता येईल ते पारदर्शकपणाने त्या ठिकाणी तुम्ही करा आणि तुम्ही निर्णय घ्या. मी त्यांना हे सुद्धा म्हणलं नाही की आम्हाला तुम्ही परवानगी दिलीच पाहिजे, तर मला माहिती एक नंबरला पहिला आपला अर्ज गेला आहे, आपल्याला परवानगी मिळणारच आहे. परंतु त्यांना परवानगी द्या म्हणून काही अदृश्य शक्ती प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दबाव टाकत होते, प्रचंड प्रमाणामध्ये दबाव टाकत होते. आता या अदृश्य शक्ती कोण आहेत हे 3 तारखेच्या नंतर मी स्वतः प्रेस घेऊन सांगणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला डॉमिनेट, कशा पद्धतीने आपल्याला रोखण्याचा आणि कशा पद्धतीने आपल्याला अडवण्याचा प्रयत्न काही लोक या ठिकाणी करत आहेत. त्याची उहापोह 3 तारखेला त्या ठिकाणी विजय मिरवणुकीमध्ये मात्र निश्चित मी करणार आहे, हे सुद्धा तुम्हाला आजच्या निमित्तानं सांगतोय. आणि विनाकारण बळीभाऊ तुम्ही त्या नागव्याच्या नादी लागू नका. ते कॉइन बॉक्स आहे, कॉइन बॉक्स, जेवढा पैसा पडतो तेवढाच तो बोलतो. त्याचा अनुभव मला मागच्या 19 पासून आहे आणि माझा तर त्याच्याकडे 19 पासूनचा हिशोब शिल्लक आहे. 2019च्या लोकसभेपासून ते आतापर्यंतचा हिशोब माझा त्या ठिकाणी शिल्लक आहे. कधीतरी हिशोब मला त्या ठिकाणी घ्यावे लागणार आहे, कारण त्याचा माझ्या एवढा आणि श्रीकांत विटेकर एवढा त्याला त्याचा कोणालाच अनुभव नाही. काही गोष्टी इथपर्यंत आलेल्या आहेत, बोला वाटत नाही. बोलायच्या नंतर एका मोठ्या प्रस्थापित घरामध्ये भांडण लागल ही सुद्धा परिस्थिती आहे. पण त्या ठिकाणी काही आपल्याला गोष्टी सांगायच्या नाहीत, काही गोष्टी राजकारणामध्ये मर्यादित ठेवावं लागतात, म्हणून त्या गोष्टी आजही आम्ही मर्यादित ठेवलेल्या आहेत. पण उद्याच्या दृष्टीने जर मर्यादा ओलांडून कोणी काम करत असेल तर मला सुद्धा मर्यादा ओलांडाव्या लागतील आणि त्या मर्यादेच्या बाहेर मग सत्यताच त्या ठिकाणी सांगेल. ज्यावेळेस मी सत्यता सांगेल त्यावेळेस मात्र जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भांडण लागेल, हे सुद्धा तुम्हाला सर्वांना पाहायला आणि ऐकायला मिळेल. म्हणून अशा नागव्याच्या नादी तुम्ही लागण्याची गरज नाही. तो कॉइन बॉक्स आहे, कॉइन बॉक्स टॉक टाइम जेवढा असतो, जेवढं व्हाउचर मारतात तेवढं टॉक टाइम चालतं, अशा पद्धतीची त्याची प्रतिमा आहे. आणि खऱ्या अर्थानं ते ज्याच्या सोबत आहे त्याला ते नामशेष करून टाकते. म्हणून आजच त्यांचा पॅनल पार भुईसपाट झालेला आहे, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. कारण माणसात माणूस ठेवायचे नाही ही त्याची वृत्ती आहे. संतोष दलाल सारखा माणूस आपल्याकडे आलाच नसता. आणि माझी संतोषला विनंती आहे, जेवढे काही शिल्लक आहे ते सगळेच घेऊन या, एकट्यालाच राहून द्या त्याला, लवकरात लवकर 2 दिवसात म्हणजे सगळं रिकामं करून टाका. म्हणजे अशी ही मंडळी आहे, त्याला आपण बोलण्यात मी तर नावही घेत नाही, एवढं माझ्या विरोधात बोलतो मी कधीच त्याचं नाव घेत नाही, तर मला माहिती त्याला काय पाहिजे. आणि ते पोहोचलं की ते बरोबर शांत राहते. पण आता मी सुद्धा कंटाळून गेलो देऊन देऊन, आता मला जाऊन द्या, त्याला काय बोंबलायचं ते बोंबलू द्या. शेवटी जनता आपल्या सोबत आहे आणि जे आपल्याला अपेक्षा होती, जे आपण अपेक्षित होतो ते आपल्याला मिळालेलं आहे. आपण समाधानी असलं पाहिजे आता, आणि त्याच्यामुळे आपण समाधानी आहोत. त्याच्यामुळे कोणाला काय विरोध करायचंय, कोणाला काय बोलायचंय ते त्यांना बोलू द्या, त्यांचं त्यांना लकलाभ आहे. पण आपण मात्र सर्व कार्यकर्त्यांनी आता हे 2-3 दिवस मात्र पूर्ण ताकदीनं आपल्याला एकत्र यायचंय. एक आगळा वेगळा निकाल या जिल्ह्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी लावून द्यायचा आहे, आगळा वेगळा निकाल. कारण ही परिस्थिती आता तुमच्या सर्वांच्या समोर आलेली आहे. कारण बॅनरवर तुम्ही पहा, एक तरी चेहरा वरचा आहे, त्यातला एक महाशय तर मला सोनपेठला एसटीच नाही आहे लागलो
हो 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 नाही
तेच ना, एसटीच नाही म्हणलं त्यांना कधी एसटीला फिरायचं माहिती आहे का?
आणि शाळा एक पण दुसरी चांगली नाही, एकच शाळा, एकच शाळा आहे पण तालुका शहरात आणि ST नाही मग.
हे काय आता हे काय म्हणजे आपण बोलावं काय, काय भाषण करावं काय. आता खरं तर प्रचार सभेच्या सांगतेच्या दिवशी मला काही गोष्टी बोलायच्या होत्या, बऱ्याच गोष्टी मी आजच बोलून गेले. आता डबल बल बोलायला म्हणले की परवा त्या ठिकाणी नको वाटेल, पण ठीक आहे, जे असेल ते असेल. जेव्हा आपल्या प्रचार सभेची सांगताय परवा 1 तारखेला, त्यावेळेस बऱ्याच गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी चर्चाही करावी लागणार आहे. पण आपल्याला प्रक्षोभक भाषण करायचं नाही, आपल्याला कोणाचं मन दुखावेल अशा पद्धतीचे वक्तव्य करायचे नाहीत. परंतु आपण सर्वांनी मिळून मात्र आपल्याला काय करायचं आहे हे जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी तशा पद्धतीचं काम करा. आपल्या प्रभागाच्या बाहेर कृपया कोणी येऊ नका, प्रभागातल्या एक एक मतदारापर्यंत त्या ठिकाणी पोहोचायचं काम करा. ते जर आपल्याला वाटत असेल, कसं उमेदवार आहे, उमेदवाराला माहित असते मतदार मतदार समोर आला की कसं आपल्यासोबत वागतो ह्याच्यावर कळते तिथं आपल्याला मतदान होणार का नाही. हे उमेदवारांनी त्या ठिकाणी सर्वांनी लक्षात घ्या. उमेद समोर आला कार्यकर्ता, एखादा नागरिक सहज ते आपला मतदार आहे, त्याची बॉडी लँग्वेज सांगते हे आपल्याला मतदान करणार आहे का नाही. तुम्हाला जर खात्री पटली हे मतदान करणार आहे तर ठीक आहे, पण तुम्हाला जर खात्री पटली यार हे काहीतरी डळमळीत आहे, मग त्याचं मत आपल्या पारड्यामध्ये कसं पडता येईल, कसं पाडून घेता येईल, त्याच्यासाठी तुम्ही पराकाष्ठा करा. हे सर्व उमेदवार, सर्व त्यांचे समर्थक, सर्व पक्षाचे कार्यकर्ते की तुम्हाला या ठिकाणी मी सर्व मिळून विनंती करतो. सोनखेडवासी आहेत तरी बरेच आहेत. सोनखेडवासियांना तर दादा राठोड साहेबांनी मला सांगितलं की इथली लीडच आम्ही त्या ठिकाणी कुठं, आम्ही इथली लीड कुठंच आमची कमी होणार नाही, इथली लीड कुठंच कमी म्हणजे तुटणार नाही. भगवानराव तशा पद्धती शब्द आम्हाला दिलेला आहे तुम्ही मंदिराच्या समोर सर्व सोनखेडवासियांनी, तुम्ही होते, नवीन भाई तुम्ही होते, बरोबर आहे ना? आता ही सर्व जिम्मेदारी तुमच्या सर्वांचीच आहे. बाबा आहे का काय नाराजी? हे आपले विनोद बाबा नाही ना? तर आता ही सर्व लक्षात तुम्ही घ्या, ही फार अतितटीची परिस्थिती आहे. परिस्थिती अतितटीची नाहीये, पण ज्या पद्धतीने अपप्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत, जाती जातीमध्ये ज्या पद्धतीने विष करण्याचा प्रयत्न करत आहेत, जातीवाद करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, तर त्याला तुम्ही सर्वांनी कुठंतरी आता खोडा घालण्याचा सुद्धा प्रयत्न तुम्ही करा. त्या सर्व गोष्टीला आता भीक घालण्याचा प्रयत्न कोणी करू नये. तुम्ही सर्वांनी या गोष्टी त्या ठिकाणी सांगत राहा. आज वेगवेगळ्या जातीचे विषय या ठिकाणी होत आहेत. जातीवर आता बोलता येणार नाही. माझ्यासारख्या एक जिम्मेदार व्यक्तीला बोलायची प्रचंड इच्छा आहे, पण काही मला मर्यादा आहेत पदामुळे, पण मला त्या गोष्टीवर त्या ठिकाणी काही गोष्टी बोलता येणार नाही. ज्या काही लोकांच्या उमेदवारीबद्दलच्या नाराज्या होत्या, ज्यांना उमेदवारी अपेक्षित होती पण काही कारणास्तव, काही सामाजिक समतोल असेल, काही सामाजिक परिस्थिती असेल किंवा राजकीय काही परिस्थिती असेल, त्याच्यामुळे काही तडजोडी कराव्या लागल्या. मी निश्चित ह्या सर्वांना तुम्हाला आज जाहीर सांगतोय, ज्यांना आज निवडणुकीमध्ये उमेदवारीपासून माघार घ्यावं लागली, जे कोणी असेल, समजने वाले को इशारा काफी है, मध्ये जे कोणी असेल त्यांना सर्वांना आज सांगतोय की तुमच्या आमच्याकडे नोंद झालेली आहे. निश्चित स्वरूपामध्ये ज्या जागेवर तुम्ही इच्छुक होता पण तिथं काही कारणास्तव आम्हाला त्या व्यक्तीला ऍडजस्ट करावं लागलं, त्या ठिकाणी मात्र पुढच्या पंचवार्षिकला तुमचा तिथं अधिकार असेल, हे सुद्धा आज मी जाहीर करतो. आणि तिथं नगरसेवक निवडून जरी आला तरी निवडून तर येणारच आहे, तो निवडून आलेला जरी असेल तर त्यालाही थांबवण्याची आपण त्या ठिकाणी तयारी केलेली आहे. त्याला सांगू, 5 वर्ष तुम्ही आलात, आता तुम्ही नवीन कार्यकर्त्याला संधी द्या. म्हणून ज्या कोणाला अपेक्षा होती किंवा ज्यांच्या कोणामध्ये काही मनामध्ये काही नाराजी होती की आमची संधी होती पण आम्हाला दुसऱ्याला त्या ठिकाणी संधी दिली गेली, त्यांची उमेदवारी आजच त्या ठिकाणी मी जाहीर करतोय राठोड साहेबांच्या समोर. त्यामुळे अशा पद्धतीची कोणी मनामध्ये कसल्याही प्रकारचा समज गैरसमज करू नका. तुम्ही स्वतःच उमेदवार आहात, तुम्ही स्वतः उमेदवार असून अशा पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी काम करा आणि आपल्या प्रभागातला प्रत्येक उमेदवार हा निवडूनच आला पाहिजे आणि अधिक मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आला पाहिजे, ही सुद्धा प्रयत्न तुम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी करा. क्रॉस वोटिंग कोणी कृपया करू नये. क्रॉस वोटिंगच्या भानगडीत जाण्याचा काही प्रयत्न करू नये. त्याच्यामध्ये एखादा आपला उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी विनाकारण त्याचा बळी जाऊ शकतो. म्हणून विनंती करतोय, पॅनल टू पॅनल प्रत्येक प्रभागामध्ये तिन्ही उमेदवारांना आपले त्या ठिकाणी सारखेच मत येतील. अध्यक्ष असतील, त्यांचे नगरसेवक पदाचे दोन्ही उमेदवार असतील, यांना सारखेच मत त्या ठिकाणी दिसतील. ही सुद्धा प्रयत्न तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आजच्या निमित्तानं त्या ठिकाणी करा, हीच विनंती तुम्हाला आजच्या निमित्तानं करतोय. जे काही मला बोलायचं होतं, आता ज्या बऱ्याच गोष्टी या ठिकाणी मी चर्चा केलेल्या आहेत, राहिलेल्या गोष्टी निश्चित प्रचाराच्या सांगतेच्या दिवशी मी त्या ठिकाणी बोलणार. जातीवादाच्या विषयी सुद्धा काही ठिकाणी बोलायचं होतं, वकील साहेबांनी काही गोष्टीची चर्चा त्या ठिकाणी केली. निसार शेठ गेले काय? निसार शेठ गेले है का? Hi Nisar Sheth, I love you too. म्हणजे ह्या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी आता सामाजिक सलोखा समोर ठेवून, सामाजिक समतोल समोर ठेवून, सर्व जाती धर्माला त्या ठिकाणी समोर ठेवून आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. तेच काम आज आपण करत आलेलो आणि उद्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी आपण काम करत राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधाराच ती आहे. आपल्या कधी काल नवाब भाईचं स्टेटमेंट सकाळपासनं, नवाब मलिक साहेबाचं स्टेटमेंट सकाळपासनं प्रचंड असं व्हायरल होत आहे, कुठं सोशल मीडियावर पण आणि आपल्या सर्व न्यूज चॅनललाच पण. आणि ते स्टेटमेंट मी सुद्धा या ठिकाणी करतो की आपण आपली विचारधारा कधीही सोडली नाही. सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आपण काम करतोय. शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचारही आज आपल्यामध्ये तशाच पद्धतीनं तेवत आहेत, त्याचीच प्रेरणा घेऊन आपण त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पुढे घेऊन आलेलो आहे. आज अल्पसंख्याक समाजाला आपण त्या ठिकाणी तेवढ्याच पद्धतीने न्याय देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका सातत्यानं सर्व समाजाच्या जाती धर्माला घेऊन आपण त्या ठिकाणी पुढे घेऊन आलेलो आहे आणि तेच काम भविष्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना करायचं आहे. एक किस्सा मुस्लिम बांधवाच्या माध्यमातून सांगतो की कुरेशी समाजाची काही मध्यंतरीचे फार आंदोलनं झाली, अनेक अडचणीचे विषय झाले. तुम्हाला सर्वांना या ठिकाणी सांगतोय की महाराष्ट्रातला फार मोठ्या प्रमाणात प्रमुख कुरेशी समाजाचे लोक दादांकडे आले आणि त्या बैठकीला योगायोगानं नवाब भाईंना नेतृत्व केलं होतं आणि आम सर्व आमदारांची आमची मिटिंग होती. तिथे गेल्याच्या नंतर कळालं की जवळपास एक 150-200 मुस्लिम कुरेशी समाजाचे लोक तिथं आलेले आहेत. काही त्यांना काही मंडळींकडनं काही त्रास होत होता, काही प्रशासकीय लेवलला त्यांना त्रास होता. मी तुम्हाला खोटं सांगत नाही, 24 तासाच्या आत मुख्यमंत्र्याकडे जाऊन दादांनी तशा पद्धतीचा संरक्षणाचा तसा GR 24 तासाच्या आत काढला. हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी लक्षात आली. ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे की कुठल्याही जाती धर्माला त्या ठिकाणी वंचित ठेवत नाही, सर्व जाती धर्माला आपण त्या ठिकाणी सोबत घेऊन काम करतो. म्हणून ह्या सर्व बाबी आपण त्या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे आणि या सोनपेठच्या भविष्यासाठी, या सोनपेठच्या भवितव्यासाठी, या सोनपेठ तालुक्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वांनी उद्याच्या 2 तारखेला पूर्ण ताकदीनं आपला नगराध्यक्षाचे उमेदवार तर येणार तर प्रचंड मतांनी आहे. खालचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार सुद्धा तेवढ्याच ताकदीनं, तेवढ्याच मताधिक्यानं निवडून येतील. एवढीच पराकाष्ठा, एवढाच मेहनत, एवढाच परिश्रम उद्याचे 3 दिवस तुम्ही सर्व मंडळींना घ्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि मी या ठिकाणी माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, या ठिकाणी बालासाहेब खंदारे यांनी आपल्याला राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलाय. त्यांचं तर आपण प्रवेश करून घ्यावं, कारण की ते उमेदवार होते, उमेदवारीचा फॉर्म भरला त्यांनी, पण एक तुमच्याकडे बघून, आमच्याकडे बघून त्यांनी उमेदवारी फॉर्म माघार काढून घेतला आणि त्यांचा आज या ठिकाणी तुमच्या हस्ते प्रवेश करायचा. या बालासाहेब खंदारे गुरु, या भागनजी, भागन ना, ये फोटो घ्या.
त्यांचं नाव असणार आहे आणि दुसऱ्या मशीनवर ब प्रभागाचे जे आपले उमेदवार आहेत त्यांचं नाव असणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला मतदान.